फार्मासिस्ट नसलेल्या शहरातील दोनशे पासष्ट औषध दुकानांना अन्न आणि औषध द्रव्य प्रशासनाच्या पुणे विभागाने आठ महिन्यात टाळे ठोकले आहे. त्यापैकी एकशे सदुसष्ट औषध दुकानांवर तीन महिन्यांमध्ये कारवाई झाली आहे. फार्मासिस्टच्या उपस्थितीतच दुकानांमध्ये औषध विक्री झाली पाहिजे. या औषध आणि सौंदर्य प्रसाधन कायद्याच्या तरतुदीची काटेकोर अंमलबजावणी करण्याची विशेष मोहीम एप्रिलपासून राज्यात सुरू झाली आहे. एफडीएने प्रथमच अशा प्रकारची मोहीम हाती घेतली आहे. त्यामुळे पुण्यातील सुमारे साडेतीन हजार औषध दुकानांमधील फार्मासिस्टच्या उपस्थितीची तपासणी सुरू करण्यात आली. त्याचा पहिला टप्पा एप्रिल ते ऑगस्ट असा होता. पुण्यातील एक हजार दोनशे सत्याऐंशी औषध दुकानांची तपासणी झाली. त्यापैकी एकशे त्र्याऐंशी औषध विक्रेत्यांना नोटीस बजावली असून अठ्ठ्याण्णव जणांची औषध विक्री थांबविली. सप्टेंबर पासूनच्या दुसऱ्या टप्प्यात एकशे सदुसष्ट औषध दुकानांचे परवाने रद्द केले आहेत. शहरात गेल्या आठ महिन्यांमध्ये चारशे सत्तावीस औषध दुकान मालकांना कारणे दाखवा नोटीस बजावली असून एकसष्ट दुकानांचे परवाने निलंबित केले आहेत. औषध विक्रेत्यांच्या संघटनेचे अध्यक्ष संतोष खिंवसरा म्हणाले, किरकोळ कारणांवरून औषध परवाना रद्द करू नये.